श्री स्वामी समर्थ. Welcome आहे तुमचं रेसिपी आणि बरंच काही यामध्ये. तर आज बनवलं आहे संकष्टी स्पेशल उकडीचे मोदक. तर बघूया काय काय साहित्य घेतलेले आहे. तर इथे घेतलेले आहे मी 2 नारळ फोडून त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. इथे घेतलेले आहे गूळ, काजू, बदाम. इथे घेतलेले मी उकडीचं पीठ, खसखस आणि वेलची. तर इथे मी नारळाची चव करून घेत आहे. अशा पद्धतीत करायचे आहे. मी पूर्ण नारळ, तर इथे मी नारळाची चव घेतलेली आहे. जेवढी नारळाची चव होते त्याचा अर्धे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथे मी कढईमध्ये तूप गरम केलेलं आहे. आता त्यामध्ये नारळाचा केस घालून थोडं गुलाबी करायचं आहे. चांगलं परतत राहायचं आहे. आता परत त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकते आणि त्यामध्येच टाकते मी खसखस. खसखस पण चांगली भाजून झाली पाहिजे. आता टाकते मी गूळ. गूळ पण चांगला एकजीव झाला पाहिजे त्यामध्ये, अशा पद्धतीत झाली पाहिजे. सतत ढवळायची आहे ती. गूळ चांगलं मेल्ट झाल्यानंतर त्यात मी आता काजू कुटून टाकलेले आहेत त्यामध्ये. वरून टाकते मी वेलची पावडर. वेलची पावडरने चांगला सुगंध येतोय त्यामुळे टाकते. आता टाकते त्यामध्ये मी काळे मनुके. जर तुम्हाला आवडत असेल तर अजून ड्रायफ्रूट्स टाकू शकताय. इथे मोदकचं सारण तयार झालेलं आहे. आता मी उकड करते. तर एका पातेल्यात मी पाणी गरम करत ठेवलं आहे. त्यात चिमूटभर मीठ टाकते आणि थोडंसं दूध टाकते. थोडीशी वेलची पावडर टाकते, त्यामुळे पिठीला पण चांगला वास येतोय. आता इथं मी पीठ टाकते. आता जेवढा पीठ घेतला असेल तेवढाच पाणी घ्यायचं आहे, हे नक्कीच लक्षात ठेवा. आता पूर्ण पीठ मिक्स करायचं आहे आणि वरून झाकण ठेवा. 10 ते 15 मिनिटं आपल्याला थोडं वाफ घ्यायची आहे, मंद आचेवर वाफ घ्यायची आहे. तर इथे वाफ झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि गरम गरमच थाळ्यात मी काढून घेते सगळं.
पूर्ण काढून घ्यायचं आहे थाळ्यामध्ये. ते पूर्ण काढून आणि गरम गरमच ते मळून घ्यायचं आहे चांगलं. हाताची काळजी घ्या, चटके लागतील, कारण गरमच असल्यामुळे ते चटके लागण्याची शक्यता आहे. इथे मी चांगलं पीठ मळून घेते. वरून थोडंसं तेल टाकते आणि 5-10 मिनटं तरी पीठ चांगलं मळून घ्या, म्हणजे मोदक आपले चांगले होतात. तर इथे स्टीम पात्राला आधीच तेल लावून घेते. तर मी आता मोदक करायला सुरुवात करते. अशा प्रकारे पारी करून घ्या. आता त्यामध्ये टाकायचं आहे सारण. आपल्याला आवडीप्रमाणे टाका, कमी जास्त जसं पाहिजे तसं. अशा प्रकारे कळे करून घ्यायचे आहेत. बघा मी कशी करते. तर अशी तुम्हाला 5, 11, 21 पाकळी करायची तशी करायची आहे आणि हलक्या हाताने असे दाबून घ्यायचे आहेत त्याला. तर इथे आपला मोदक रेडी झालेला आहे. मी सगळे मोदक करून घेते. आता मी वाफ द्यायला पाणी ठेवलेलं आहे. अशा प्रकारे मोदक झालेले आहेत. आता मी स्टीम करायला ठेवत आहे. 10 ते 15 मिनटं आपल्याला स्टीम द्यायची आहे. तर इथे 15 ते 20 मिनटं झालेले आहे स्टीम देऊन. तर बघा असे मोदक झालेले आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स पण करा आणि शेअर पण करा. Thank you so much for watching.